चारचाकी वाहनाच्या धडकेने माकड ठार, तरुणांसह किन्नरांनी केले अंत्यसंस्कार. वरणगाव परिसरातील राष्ट्रीय महामार्गावरील घटना. राष्ट्रीय महामार्गावर एका अज्ञात चारचाकी वाहनाने माकडाला जोरदार धाक दिली. त्यात माकडाच्या चेहऱ्याला जबर मार लागून ते जागीच गतप्राण झाले. ही घटना गुरुवारी घडली आहे. महामार्गावरून जाणाऱ्या एका व्यक्तीने रुदरची घटना पाहिली असता त्यांनी वरणगाव येथील सर्पमित्र व प्राणीमित्र विजय संजय सोनार यांना भ्रमणध्वनीवरून माहिती कळविली होती. सदरची मंडळी त्वरित घटनास्थळी गेले. त्यावेळी गाडी चालक पळून गेला होता व माकड रक्तबंबाळ अवस्थेत निपचित पडले होते. त्यावेळी महामार्गावरील कर्मचारी भूषण कुंभार नशिराबाद, जयेश कोळी, शुभम लोहारिया, योगेश शिरसाट यांचे मदतीने महालक्ष्मीनगरमध्ये घरी घेऊन गेले. तेथे भुसावळमधील किन्नर अश्विनी, राखी, रुपाली यांनी भूतदया दाखवून माकडाची अंघोळ वगैरे घालून त्याला नवीन भगवी वस्त्रे चढविली व पूजाविधी करून त्याचेवर महालक्ष्मी नगरमधील मंदिराच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करून दफनविधी करण्यात आला. वाहनधारकांनी वाहने चालवताना समोर आजूबाजूला पाहून वाहने चालवावी, फक्त माणसांकडेच लक्ष न देता मुक्या वन्य प्राणी जीवांकडे सुद्धा लक्ष द्यावे असा सूर यावेळी उमटला होता. तरुणांनी व किन्नरांनी केलेल्या या महान कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. याचा आदर्श इतरांनाही घ्यावा. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.